प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका.
Parbhani Loksabha मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तो बालेकिल्ला होण्यासाठी अनेक शिवसैनिकांनी जीवाचं रान करून मेहनत घेतली होती. त्यातलंच एक महत्त्वाचं नाव म्हणजे खासदार sanjay jadhav. शहर प्रमुख ते शिवसेना उपनेते असा यशस्वी प्रवास केलेल्या खासदार जाधव यांना परभणी जिल्ह्यातच नव्हे तर राज्याच्या राजकीय क्षेत्रात बॉस या नावाने ओळखलं जातं. जाधव धार्मिक वृत्तीचे, त्यामुळे ते दरवर्षी पंढरपूरची वारी करतात, त्यामुळे एक त्यांचा वेगळा प्रभाव मतदारसंघात आहे. परभणीत झालेल्या हिंदू मुस्लिम दंगलीतही दंगलेखोरांना प्रतिबंध करण्यासाठी sanjay jadhav ज्या पद्धतीनं पुढे आले होते त्यासाठी मतदारसंघातील सगळ्यांनी त्यांचं कौतुक केलं होतं. शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, पण आगामी काळात sanjay jadhav यांना ठाकरे गटाकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून तिकीट मिळणार आहे. तरी त्यांच्यासाठी ही निवडणूक कशी ठरणार आहे पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. शिवसेनेचा आक्रमक हिंदुत्वाचा चेहरा अशी त्यांची परभणी जिल्ह्यात ओळख झाली आहे. जनतेने त्यांना 2 वेळा आमदार, 2 वेळा खासदार केलंय. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर राज्याच्या राजकीय क्षेत्रात मोठी उलथापालथ झाली. दिग्गज नेते पक्ष सोडून गेले, मात्र खासदार जाधव यांनी अगदी निसंकोचपणे पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतला. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत खासदारकीची हॅट्रिक ते करणार का असा सगळीकडे एक प्रश्न निर्माण झाला आहे. पण अर्थात ही निवडणूक वाटते तितकी सोपी जाणार नाहीये. sanjay jadhav या शिवसैनिकातील क्षमता ओळखून 1991 मध्ये त्यांची परभणी शहर प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली होती पहिल्यांदा. त्यानंतर नगर परिषदेमध्ये त्यांना उमेदवारी मिळाली होती, मात्र यश आलं नव्हतं. अखेर 2001 मध्ये नगर परिषद निवडणुकीत त्यांना पहिल्यांदा यश मिळालं आणि पहिल्यांदा नगरसेवक म्हणूनही त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली होती. त्यांनी नंतरच्या काळात मोठं चांगलं काम केलं आणि 2002 मध्ये पक्षानं त्यांना जिल्हा प्रमुखपदी बढती दिली. या काळात sanjay jadhav यांचे कार्यक्षेत्र मोठं वाढलं होतं. संपूर्ण जिल्ह्याचे नेतृत्व करण्याची संधीही त्यांना या माध्यमातून मिळाली होती. पक्ष संघटना अधिकाधिक मजबूत करण्यासाठी 2004च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाने त्यांना परभणी विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली होती. sanjay jadhav भरघोस मतांनी निवडून आले. 2009 मधील विधानसभा निवडणुकीत पक्षाने पुन्हा एकदा sanjay jadhav यांच्या नावाला पसंती दिली. तेव्हाही sanjay jadhav दुसऱ्यांदा आमदार झाले. परभणी जिल्ह्यातील मतदार कायमच शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिलाय असा एक इतिहास आहे. मात्र निवडून आलेल्या खासदारांनी पक्ष बदलण्याची परंपराही इथे आपल्याला दिसून येते.
जसं अशोक देशमुख, सुरेश जाधव, तुकाराम रेंगे, गणेश दुधगावकर यांनी पक्ष बदलले, मात्र sanjay jadhav याला अपवाद ठरले. sanjay jadhav यांनी पक्ष बदलण्याच्या परंपरेला ब्रेक लावला. 2014ला लोकसभा निवडणुकीत पक्षाने sanjay jadhav यांना लोकसभा जिंकून आणण्याची जबाबदारी दिली, म्हणजेच तिकीट दिलं. मतदारांनी आमदार sanjay jadhav यांना भरघोस मतांनी निवडूनही दिलं आणि दिल्लीला पाठवलं. निवडून येण्याची हमी असल्याने 2019च्या लोकसभा निवडणुकीत पक्षाने दुसऱ्यांदा sanjay jadhav यांना उमेदवारी दिली. sanjay jadhav दुसऱ्या वेळेसही लोकसभेत पोहोचले, निवडून आले. 2022 मध्ये शिवसेनेत बंडाळी झाली. मात्र खासदार sanjay jadhav हे पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्यासोबत उभे राहिले आणि निष्ठावंत म्हणून पुढे आले. पक्षाने त्यांना शिवसेना उपनेतेपदीही बढती दिली. आता मोठा प्रश्न निर्माण होतो तो रवींद्र वायकर यांचा. sanjay jadhav यांच्या राजकीय कारकिर्दीत शिवसेनेचे तत्कालीन परभणी संपर्क प्रमुख रवींद्र वायकर यांचा महत्त्वाचा वाटा आहे. रवींद्र वायकर यांनी sanjay jadhav यांच्यातील क्षमता ओळखून त्यांना शहर प्रमुख, नगर परिषदेची उमेदवारी आणि जिल्हा प्रमुख अशी विविध जबाबदाऱ्या दिल्या होत्या. sanjay jadhav यांनी वायकर यांच्या अपेक्षाची पूर्तता केली होती. त्यांच्या अपेक्षेला ते पूर्ण सकारात्मक ठरले होते. पक्ष संघटनही त्यांनी मजबूत केलं होतं. पण रवींद्र वायकर सध्या आर्थिक गुन्हे शाखेच्या चौकशीत अडकले आहेत. त्यातच ते शिंदे गटात सामील होण्याची चर्चा सगळीकडे आहे. त्यामुळे या दोघांमध्ये चुरस होऊ शकते. पण दुसरीकडे राजेश विटकर जे राष्ट्रवादीकडून दुसऱ्या क्रमांकावर गेल्या लोकसभा निवडणुकीत होते आणि ते सध्या अजित पवार गटात आहेत. आणि दुसरी गोष्ट, भाजपाकडून लोणीकर यांनाही तिकीट दिलं जाऊ शकतं अशी चर्चा आहे. त्यामुळे महायुतीत जागा वाटपावरून वाद होऊ शकतो किंवा बंड होऊ शकतं, ज्याचा थेट फायदा महाविकास आघाडीला म्हणजे जाधव यांना होऊ शकतो. परभणी लोकसभेसाठी शिवसेनेची उमेदवारी म्हणजे खासदारकीची हमी असं एक समीकरण झालंय. त्यामुळे 2019 मधली लोकसभा निवडणुकीत sanjay jadhav जेव्हा शिवसेनेकडून लढले होते तेव्हा राजेश विटकरी हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. sanjay jadhav यांना त्यावेळी 5,38,941 मतं मिळाली होती, तर विटेकर यांना 4,96,742 मतं मिळाली होती. शिवसेनेच्या संजय जाधवांना साहजिकच विजय मिळवता आला. मात्र तेव्हा वंचित बहुजन आघाडीचे आलमगीर खान यांनीही मैदान गाजवलं होतं. त्यांनी 1,49,946 म्हणजे जवळपास 1.5 लाख मतं मिळवली होती. हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळे आता इथं शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होण्याची शक्यता आहे. पण जाधव यांच्या बाबत काही जमेच्या बाजू आहेत. sanjay jadhav हे शिवसेनेचा एक आक्रमक चेहरा म्हणून नावारूपाला आलेले आहेत. कुठल्याही कामाबद्दल संदिग्ध भूमिका ते घेत नाही, रोखठोक भूमिका त्यांची असते, स्पष्ट वक्तेपणा आहे. त्यामुळे एखाद्याचं काम होणार की नाही होणार हे ते लगेच सांगतात. म्हणजे आलेला व्यक्ती कधीच नाराज होऊन जाणार नाही किंवा त्याला गोड बोलून पाठवायचा असा त्यांचा मुद्दा नाही.
ते सरळ स्पष्ट बोलतात, त्यामुळे त्यांचा एक चाहता वर्ग आहे. sanjay jadhav यांचे व्यक्तिमत्व हे धार्मिक वृत्तीचे असल्यानं त्याचाही मोठा फायदा भजन कीर्तन करणाऱ्या मंडळीवर प्रभावशाली ठरताना आपल्याला दिसतो. त्यांच्या स्वभावामुळे धार्मिक क्षेत्रात भाविक वर्गात त्यांचा एक वेगळा चाहता वर्ग आहे. त्यानंतर त्यांनी सुप्रसिद्ध कथावाचक प्रदीप कुमार मिश्रा यांचं महाशिवपुराण कथेचंही यशस्वी आयोजन केलं होतं. तिथे भाविकांनी मोठा प्रतिसाद दिला होता. त्या भाविकांचाही मोठा प्रतिसाद आगामी Loksabha निवडणुकीत होऊ शकतो. तसंच प्रसिद्ध कथावाचक बागेश्वर धाम सरकार येथील धीरेंद्र शास्त्री यांच्या हनुमंत कथेचाही अशाच पद्धतीने त्यांनी आयोजन केलं होतं. यावेळीही भाविकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखवली होती. तेच भाविक या मतदानाला पुरेसे ठरू शकतील किंवा त्यांचा सकारात्मक प्रभाव पडू शकतो असं एक चित्र आहे. परभणीतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली मोठं जनआंदोलनही उभारलं गेलं होतं. त्याचाही एक मोठा चाहता वर्ग दुसऱ्या बाजूला आहे. सोबतच वंचितची भूमिका ही मोठी निर्णायक ठरणार आहे. जर वंचित महाविकास आघाडीसोबत जोडली गेली तर त्यांच्या जवळपास 1.5 ते 2 लाख मत आरामशीर sanjay jadhav यांना मिळू शकतं आणि ते विजयी होऊ शकतात. तरी आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.